चालू घडामोडी प्रश्नसंच तेवीस जुलै दोन हजार पंचवीस. एक. भारत सरकारने नुकतीच कोणती नवीन डिजिटल पेमेंट योजना सुरू केली आहे? ए यू पी I तीन पॉईंट शून्य, B Bharat Pay Link, C E Rupee Plus, D Digital Bharat Voucher. उत्तर सी ई रुपी प्लस. दोन. नुकतेच भारतातील कोणत्या राज्याने ग्रीन एनर्जी स्टेट म्हणून घोषित केले आहे? A Maharashtra, B Gujarat, C Rajasthan, D Kerala. उत्तर बी गुजरात. तीन. दोन हजार पंचवीसमध्ये जी ट्वेंटी महिला सशक्तीकरण परिषद कोठे झाली? A Kolkata, B Gandhinagar, C Lucknow, D Jaipur. उत्तर डी जयपूर. चार. भारताच्या कोणत्या खेळाडूने अलीकडेच बॅडमिंटन एशिया चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस जिंकले? A P V Sindhu, B Lakshya Sen, C Satwik Sairaj, D Kidambi Srikanth. उत्तर बी लक्ष्य सेन. पाच. कोणत्या भारतीय शहराला UNESCO क्रिएटिव्ह सिटी दोन हजार पंचवीसमध्ये घोषित करण्यात आले? A Pune, B Varanasi, C Bhubaneswar, D Jaipur. उत्तर ए पुणे. सहा. नुकत्याच जाहीर झालेल्या Q S World University Rankings दोन हजार पंचवीसमध्ये I I T बॉम्बेचा क्रमांक कितवा आहे? ए एकशे अठरा, बी एकशे एकोणपन्नास, सी दोनशे एक, डी एकशे बहात्तर. उत्तर बी एकशे एकोणपन्नास. सात. नवीन भारतरत्न पुरस्कार कोणाकोणाला दोन हजार पंचवीसमध्ये जाहीर झाले? A Ratan Tata, B Sachin Tendulkar, C P V Narasimha Rao, D सर्ववरील. उत्तर डी सर्ववरील. आठ. अग्नी प्राईम क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी कोणत्या संस्थेने घेतली? A H A L, B ISRO, C D R D O, D B E L. उत्तर C D R D O. नऊ. दोन हजार पंचवीसमध्ये स्मार्ट सिटी अवॉर्ड कोणत्या शहराला मिळाले? A Nagpur, B Indore, C Hyderabad, D Ahmedabad. उत्तर बी इंदोर. दहा. नुकत्याच जाहीर झालेल्या डिजिटल इंडिया रिपोर्ट दोन हजार पंचवीसनुसार भारतात किती टक्के नागरिक इंटरनेट वापरतात? ए पंचेचाळीस टक्के, बी छप्पन्न टक्के, सी बहात्तर टक्के, डी एकसष्ट टक्के. उत्तर डी एकसष्ट टक्के.